Hello guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आता होते दुपारचे 2 आणि मी आता करत आहे ब्लॉगची शूट. मी सकाळपासूनच करणार, म्हणजे सकाळीच करणार होती. हा हे सानू आहे आणि ही धनू आहे. तर चष्मा लावला याच्यासाठी, <laughs> हे डोळा येऊ नये कालपासून, हा मला थोडासा त्रास देत आहे मला, तर म्हणून मी लावला आणि म्हणून सानूनी पण लावला. तर आम्ही दोघींनी पण लावला. मी तयारी वगैरे केली बाहेर जाण्यासाठी आणि या पोरीनी काही मला जाऊ दिलं नाही, डॉक्टरकडे जायचं होतं कारण का त्रास थोडासा जास्त होता आणि काल थोडंसं कमी वाटत होतं, पण ते नंतर मग संध्याकाळी लिंबोणी टाकण्यात आली तर ते जास्तच झालं. आता मला खूप जास्त त्रास होत आहे. आता मी जाईल 5-6 वाजता डॉक्टरकडे वगैरे, तर दाखवून येते. आणि आम्ही कशा दिसत आहे दोघी जणी नक्की सांगा. सानू आणि बकुळी बाई. आता हे माझे डोके भोकणे करू शकते अजूनच. <laughs> नुसतं देत राहते हे सानुडी, जाऊ नाही दिलं हिने मला दवाखान्यामध्ये.
नाही, आता ऊन आहे.
आता धनू आता ऊन आहे म्हणते, आता ऊन आहे, आता नाही जायचं हो ना बाबा.
हो.
मत गुणाचे आहे तसे माझे बाबू, मला मला बच्चा. तर डॉक्टर
नाही, शालू येते.
सानू येते. होय, सानूला नेते ना मग.
नाही, शालूला नाही.
सानूचे पण आईच दाखवायचे. सानू मोबाईल खूप जास्त बघते ना, हे मोबाईल बघू बघू झाला असा माझा वाला डोळा गंदा गंदा.
नाही, मला नाही येत.
येते येते सानू पण मोबाईल बघते.
मला नाही येत.
मग मोबाईल बघशील का?
नाही.
नाही बघत ना?
नाही.
मोबाईल नाही बघणार आजपासून मग सानू. हा ए असं मी मोबाईल बघितला ना म्हणून माझा असा गंध झाला डोळा, बू झाला. आता डोळ्यात जाऊन इंजेक्शन तर टोचा लागते. शे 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 शे.
नाही.
मोबाईल नाही बघायचं.
हो.
हो, छान राहायचं, छान जेवण करायचं. बघा गाईज, आमच्या झाडाची पपई आहे. मला आधी असं वाटलं की कदाचित आई आंबा कापत आहे आणि नंतर ती म्हणते पपई. ते बघा पपई <laughs> एवढूशी, आणि त्याच्यात ते कापत आहे, त्याचा कलर पण आला आणि ती विचारून राहिली कोण कोण खाते म्हणून. आता बघा, आधी मला असं वाटलं ते आंबाच कापत आहे खरं, कारण का आधी खूप आंबे होते ना, आतापर्यंत आईने आंबेच कापले, आंबेच वगैरे. मला वाटलं आंबाच कापत आहे.
हात धुवायला पाणी नाही देणार मी आता.
वाटत आहे माझा डोळा असा आहे जरासा, तर मी विचार करून राहिली जाऊ की नाही जाऊ, जाऊ की नाही जाऊ म्हणून.
पण अजून त्रास झाला तर अजून प्रॉब्लेम नको. काय होते तर जाऊ म्हणजे एकदा जाऊ द्या. तर आत्ता मी थोडीशी लेटली होती आणि <laughs> बाबा आहे काय व्हायचं, भूताडणं भूताडणं
काम करावं लागते बाई.
काम करायला लागते बाई. कपडे शिवते फक्त, जे की स्वतःचं काम आहे तेवढंच करते. काम करा लागते, काम करा लागते अशी तर म्हणते, जसं काय सकाळ उठल्यापासून सारस करते. काय सांगावीचं. आणि हे नको करू नको करू म्हणलं तर हे काही शांत बसत नाही. एवढ्या वेळची मेहंदीच काढणं चालू आहे बरं. मेहंदी काढते तर काढते आणि हात धुऊ धुऊ येते, मेहंदी काढते तर काढते आणि हात धुऊ धुऊ येते. आणि मी उपास करून राहिले माझ्या डोळ्यासाठी, जेणेकरून चांगलं हे वाटी आहे, छोट्या वाटीमध्ये मी पाणी घेतलं आणि हे असं असं करून उचकावून राहिली मी त्याच्यामध्ये. बघा असं असं करून राहिली की थंड पाणी आहे फ्रीजचं, तर आराम होईल म्हणून. काल याच्यापेक्षा थोडा बरा होता, आज थोडासा जास्त झाला, तर अजून उद्या जास्त जर झाला तर चालणं चालाच लागते. ते तो आता
नंबर लावून आहे ना,
नंबर नाही लावून आहे ते म्हणे, नंबर आल्यावरच घेतो म्हणे, 1-2 तासात नंबर लागून जाते म्हणे. तर मी म्हणून मग अशी लाईट बिल वगैरे याच्यासाठी घेऊन चालली होती. मी म्हटलं नंबर लावतो ना, अर्ज गिर्ज करतो
1-2 तास लागून का हो?
म्हणे. ते आता विचारू तिथं जाऊन.
चाल मग, मला कोणी आणते आज तो ड्रेस शिवायचा आहे ना.
चल चला आता आम्ही निघतो दवाखान्यासाठी. मी ड्रेस वगैरे घालूनच आहे, बस फक्त चेहरा थोडंसं पाणी मारते, मारली तर मारते ना तशी चालली जाते, जाऊ द्या. लई त्रास येत आहे मला नाही डोळ्याच्या नाही थोडंसं प्रॉब्लेम होता. आता थोडं चांगलं वाटत आहे. सकाळी एवढा गंदा वाटत होता, एवढूसा होता असा आणि असं पूर्ण लाल लाल होता. आता छान वाटतंय थोडंसं, पण असं असं टुचते आतमध्ये. म्हणून जाऊन येते एकदा दवाखान्यामध्ये, काय म्हणते डॉक्टर तर बघते आणि मी कळवते. तर हे पपई बघा, हे बघा बघा बघा, पपईच आहे आणि आईने दिली आता आमच्या घरच्या झाडाचे. ते नाही का मोठ्या होऊनच नाही राहिला, जेवढ्याचे तेवढ्याच आहे. आम्हाला वाटलं कदाचित पहिला बार आहे म्हणून होत आहे तसं
पपईचा पहिला बार वगैरे काही नसते. पहिलाच बार मोठा येत असते, दुसरा लहान येत असते, तिसऱ्या येतात खतम होत.
आहे वगैरे. गोड एकदम नाही आहे, थोडीशी आहे गोड, जास्त पकली नाही, कच्ची कच्ची आहे, चांगली लागत आहे.
ते दिलं सानूला.
खाऊन खाते का पपई?
याने भूक लागते. ए खाना ए कुत्रे,
नो नो, हे म्हणजे
ए
काही म्हणता का? हे नाही येणार आहे, आम्हीच जाणार आहे. हे घरीच राहणार आहे, आईसोबत खेळवंडा करत. काय सांगा विचार रोज रोजचं काम.
तर आम्ही आलो आहे डॉक्टरकडे हॉस्पिटलमध्ये. इथे बॉम्बेवाला म्हणून नाव आहे त्यांचंवालं, तर त्या दवाखान्यामध्ये आलो होतो. आणि इथे आहे एक मोठावाला फिश पॉट आणि सानूला त्यामधल्या फिशेस खूप जास्त आवडल्या आणि ती सर्व गेल्याबरोबर तिथे जाऊन बसली आणि खूप छान खेळून राहिली आणि तिला खूप मज्जा पण वाटून राहिली. ड्रेस वगैरे गंदा होईल काय होईल याचं काही नाही, जोराजोरात हसून राहिली तर सर्व लोक तिच्याकडेच बघत आहे आणि ती आपली स्वतःच एकटीच एन्जॉय करून राहिली. नाहीतर हॉस्पिटलमध्ये लेकरांना त्रास होते, पण तिला मज्जा वाटून राहिली.
सारा ड्रेस गंदा करते का तू? फिश आहे. घरी वापस आली आहे आणि वाजले 8:30. आम्ही गेलो हॉस्पिटलला आणि सोबत सोबत एवढी मोठी शॉपिंग करून आलो. काही भाजीचं आणलं, आंबे आणले आणि नीचं सामान आणलं. काय काय घेतलं, स्टोल वगैरे घेतले तिने. मला ओढणी वगैरे आवडली होती पण नाही घेतल्या आणि डॉक्टरनी मला ही औषधी दिल्या. तर 2 ड्रॉप आहे आणि एक क्रीम आहे जे की टाकायला सांगितलं. तर आता थोडंसं बरं पण वाटत आहे मला.
माझे दोन ड्रॉप टाकायला सांगितलं तर पोळीवर लावायला सांगितलं.
काय सांगितलं?
भाजी ड्रॉप टाकायला सांगितलं, पोळीवर क्रीम लावून खायला सांगितलं.
भाजी ड्रॉप टाकायला सांगितलं, पोळीवर क्रीम लावून खायला सांगितलं, म्हणून राहिली हे.
हा हा, मी काय म्हटलं, पहिले वरण भात चालते की पोळी वरण चालते?
बस तर
मी आता खाल्ली एक कुल्फी, आता मी याच्यावर आता वरण भात आपल्यासोबत खाईन तर चालतं.
आता खूप भूक लागली. आता आम्ही पहिले पटपट पटपट जेवण करतो आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर व्हिडिओ पूर्ण बघत नक्की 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 चला आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. So good night, bye.